ग्रुप इस्लामपूर 37 सुटला, लढत चालू झाली 37 मध्ये. सुंदर गाड्या धावतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. 5 गाड्या धावतात. कोण होणार सेमीसाठी पात्र? काही क्षणाचा उद्या लढत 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 काटा अखेर लढत झाली. आणि होता सुरुवात, पडाल होता सोन्या.
हां, DD Babar शापूरचा दबंग. गुलाल, आंधळी मलवडीचा गुलाल. चंकी स्वागत आहे, धन्यवाद. वडूजकरांचा राया. नाव सांग, नाव सांग आपलं.
परमात्मा शंकर पाटोळे.
परमात्मा शंकर पाटोळे, छोटे मालक.
छोटे मालक. हा.
Thank you. बरं, त्यांचं सांगा, सांगा ना.
विजय पाटोळे यांचा वडूजचा राया.
वडूजचा राया. सांगा, कुठं कुठं नंबर केला त्यांनी?
मायणीला 4 नंबर केला.
होय.
परत ना खबालवाडीला 2 नंबर केला आणि रामसवाडी 3 नंबर आणि
रामसवाडी 3, सुकायवाडी 1 नंबर.
सुळेवाडी, विटा सुळेवाडी 1 नंबर केला. HF deluxe गाडीचा मानकरी आहे.
Thank you, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक. ही गाडी मिळाली बघा, HF deluxe.
वडूजकरांच्या राया.
वडूजकर रायांच, वडूजकरांचं
राया केसरी सुळकाई.
सुळकाई केसरी.
हा.
ठीक आहे. गोंदवलेकरांचा किसना.
हा.
बरं, किती मैदानं केले आजपर्यंत सांगा.
खटाव 7-12 मैदान.
ओके.
कुलकरांचा दुसरा किसना दोन्ही खांदे वाचला फुल करतोय, कुठनं पण येतं काय होत.
पब्लिकचं बिताड.
पब्लिकचं बिताड दोन्ही खांदे कुठनं पण टाकायचं. वासरू सातबाराच्या मैदानावर गट काढलाय आणि झाल्यात सातव्या गटात गट पास केलाय. सीमेला झाल्यात पाकाल्याची गाडी टाका टाकी सीमेला वासला मारली, ती पण लायवरनं गाडी पाडली, त्यामुळे वासरू वेगाचा बादशाह शेवट किसना तिथे गोंधाडाचं नाव आणखीन उंचाव नेऊन ठेवत.
वेगाचा बादशाह. ठीक आहे,
आम्हाला त्याची इच्छा आहे आणि तो कधी नाराज करत नाही. फक्त त्याला पुढला का नाही बैल देव आमकाच गुलाल घेऊन जाणार का तर जाणार.
बरं, आपल्या नंदीचं नाव?
बाईजा.
बाईच्या गाव?
वडकी पुणे.
वडकी पुणे. ठीक आहे, धन्यवाद. बरं, आजचं नियोजन कसं काय पाहिलं?
आजचं नियोजन सगळं विशाल ड्रायव्हर येवलेवाडी यांनी केलं.
बरं बरं बरं, ठीक आहे. हां,
तुम्ही.
मैदान कुठं कुठं झाले आजपर्यंत?
अख्ख्या महाराष्ट्रात जेवढी मोठी मैदानं झालेत त्या मोठ्या मैदानात फायनलचा मानकरी.
फायनलचा मानकरी. Thank you. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी फुल?
हो.
पब्लिकचं बिताड?
पब्लिकनी नाही, आतून.
आतून.
उजवीने कडनी पळतो.
उजवीने कडने, वेगाचा बादशाह. Thank you.